माझं सोलापूर न्यूजमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत.
सकाळी 10 वाजण्याच्या सुमारास solapur-पुणे राष्ट्रीय महामार्गावरील शेटफळजवळ मुंबईवरून सोलापूरकडे जाणाऱ्या भरधाव कार क्रमांक MH 46 BU 5408ने मोडनिंबवरून सिद्धेवाडीकडे जात असलेल्या एका दुचाकी क्रमांक MH 13 V 6039 या गाडीला पाठीमागून जोरात धडक देऊन या झालेल्या अपघातात दुचाकी चालक डोक्याला जबर मार लागून गंभीर जखमी झाला, तर कारमधील अन्य 5 जण किरकोळ जखमी झाले. अपघातात गंभीर जखमी झालेल्या मोटरसायकल स्वाराला वरवडे टोलनाका येथील रुग्णवाहिकेतून डॉक्टर गोरखनाथ लोंढे यांनी मोहोळ येथील शासकीय रुग्णालयात उपचारासाठी दाखल केले असता डॉक्टरांनी त्यांना उपचारापूर्वीच मृत घोषित केले. तर कारमधील किरकोळ जखमी असलेल्या 5 जणांना शेटफळ येथील शासकीय रुग्णालयामध्ये उपचारासाठी दाखल करण्यात आले आहे. त्यांच्यावर डॉक्टर सर्वदे यांनी उपचार करून त्यांना कळंबोली येथे पाठविले. अपघाताची माहिती मिळताच वरवडे टोलनाका येथील गस्ती पथक व मोंडी महामार्ग पोलीस मदत केंद्राचे प्रभारी अधिकारी आणि त्यांचे कर्मचाऱ्यांनी तत्काळ घटनास्थळी दाखल घेऊन अपघातातील कार आणि दुचाकी वरवडे टोलनाका येथील गस्ती पथकाकडे वरवडे टोलनाका येथील क्रेनच्या मदतीने रस्त्याच्या बाजूला करून वाहतूक सुरळीत केली.
माझं सोलापूर न्यूज या youtube चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.